मना करावे प्रसन्न. निवेदिका Megha Chavan. संदर्भ जीवनाचे शोधून भागलो मी, आता पुन्हा पहाटे झोपून भागलो मी. शब्दात गुंफलेल्या जाळ्यास ओळखुनी, पक्क्या मनास माझ्या जोखून भागले मी. वाटा कितीक होत्या विचलित मज कराया, वळणावरीच त्यांना सोडून भागले मी. विणल्या कितीक जाळ्या ना तोडल्या कळ्या मी, मोत्यात पोवळ्याला ओवून भागले मी. सामान्य माणसांनी दैनंदिन व्यवहारात स्वस्थ आणि प्रसन्न कसे राहायचे हा एक यक्ष प्रश्नच. राहण्यासाठी जागा मिळत नाही, पदवीधर होऊन नोकरी मिळत नाही, पैसा असून आरोग्य नाही इत्यादी अनेक प्रश्नांचे काटेकुटे सारखे बोचत असतात. मनात पेटलेले वणवे शमवण्यासाठी पाणी आणायचे कुठून? प्रसन्नता आणायची कुठून? समस्यांनी गजबजलेल्या आयुष्याच्या गाठोड्यात समाधान आणायचे कुठून? प्रश्न बिकट आहे, पण पण तो नवीन नाही. एखाद्या जुनाट घरात उंदीर घुशींनी बुळे करावीत तशी आजच्या मानवी जीवनाची अवस्था. अनेक प्रकारच्या विवंचनांची बिळे मनात आहेत. मानसिक प्रदूषणाच्या दलदलीत मन प्रसन्न ठेवावे, ते शांत आणि स्थिर असावे असा उपदेश केला जातो. पण पण ते साधावे कसे? जीवनाच्या साऱ्या क्षेत्रात मूल्यांची घसरण होत असताना आम्हाला मद्याचा सुवर्णचषक नको.
तो कितीही वैभवशाली असो. आम्हाला साधे मडके चालेल, पण त्यात अमृत पाहिजे. बाह्य श्रीमंतीपेक्षा आंतरिक वैभवाची, समाधानाची भूक भागणे महत्त्वाचे. म्हणूनच तुकोबाराय म्हणतात, सोनियाचा कळस माझी भरला सुरारस, काय करावे प्रमाण तुम्ही सांगा संत जन. मुत्तिकेचा घट अमृताचा साठा, तुका म्हणे हित ते मज सांगावे त्वरित. सुवर्णाचे पात्र आणि मातीचे भांडे हा अनुरूप दृष्टांत देऊन तुकोबा बिनतोड प्रश्न विचारतात. सुवर्ण पात्रातील मदिरा स्वीकारणार की अमृताचा साठा असलेले मातीचे भांडे घेणार? सत्प्रवृत्त माणसे मातीचाच घट अमृतासाठी स्वीकारतील. अलिप्तता साधता येणे म्हणजे समाधानाची वाट सापडणे. वृत्ती स्थिर होणे, शांत होणे म्हणजे समाधानी होणे. शरीराला व्यायामाची गरज, त्याप्रमाणे मनाला देखील वैचारिक, बौद्धिक योगासनांची गरज आहे. उत्तम वस्तू नेहमी थोडीच असते. श्रीखंडात चक्का आणि साखर कितीतरी असते, पण केशर तर कणभरच पुरते. आपण रस्त्याने चाललो की नको ती माणसे भेटतातच, पण आपण चालणे चालू ठेवावे. विकल्प आले तरी आपले काम सोडू नये. व्यापारी दरवर्षी आढावा घेतात, त्याप्रमाणे मनातले विषय किती कमी झाले हे पाहावे. ज्याचे बीज लावावे त्याचे फळ खावे. आपणच विषयाचे बीज पेरतो आणि विषयाची फळे दुःखदायक म्हणून शोक करतो. याला काय म्हणावे? मन आपल्याला विषयाचा आहेर करीतच असतो. त्या मनाला आपण नामाचा आहेर करीत राहावे. कष्टात घाम होता मिंधा कधीच नव्हतो, रे जीवना तुला का ओढून भागलो मी.
संदर्भ जीवनाचा आता कळून आला. वेड्या जीवास माझ्या तोडून भागलो मी. संदर्भ जीवनाचे शोधून भागलो मी. आता पुन्हा पहाटे झोपून भागलो मी, झोपून भागलो मी. धन्यवाद.